जालना जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारने निर्धारित केलेल्या साखर रिकव्हरीनुसार पहिली उचल बत्तीसशे रुपये प्रति टन याप्रमाणे तात्काळ वाटप करण्यात यावे, यासह अन्य मागण्यासाठी आज घनसावंगीतील ऊसाच्या शेतात आमरण उपोषण सुरू केले. जय जवान जय किसानच्या घोषणांनी उपोषणास सुरुवात करण्यात आली. यापूर्वी शासन प्रशासनाला निवेदन देऊनही त्याकडं सोयीस्कर दुर्लक्ष केले, त्यामुळे उपोषणाचं हत्यार उपसावं लागले. आमच्या मागण्याकडे सरकारनं लक्ष घालावे, तसेच आमच्या जीवितास धोका झाल्यास प्रशासन जबाबदार राहील, असं शेतकरी गजानन उगले यांनी म्हटलंय.
जय जवान, जय जवान,
जय किसान, जय किसान.
जालना जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्याला केंद्र शासनाने निर्धारित केलेली जी एफ आर पीची पहिली रक्कम आहे ती पस्तीसशे पन्नास रुपये या ठिकाणचा कुठलाही कारखानदार देत नाही. त्याचबरोबर रिकव्हरी देखील डुप्लिकेटपणे दाखवतो, वजन काट्यामध्ये देखील घोळ करतात. म्हणून जिल्ह्यातील शेत ऊस उत्पादक शेतकऱ्याच्या या विविध मागण्यासाठी आम्ही शासनाकडे एक डिसेंबर रोजी निवेदन दिलं होतं की आम्हाला पहिली उचल जी बत्तीसशे रुपये मिळायला हवी, त्याचबरोबर रिकव्हरी चेक करण्यासाठी स्वतंत्र प्रयोगशाळा स्थापन करण्यात याव्यात आणि वजन काटे देखील निर्माण करण्यात यावेत. परंतु अद्यापपर्यंत शासनाने किंवा साखर आयुक्ताने याची कुठलीही दखल घेतलेली नाही आणि त्यामुळे आम्ही जिल्ह्यातील शेतकऱ्याच्या वतीनं घनसावंगी येथे ऊसामध्ये आमरण उपोषण सुरू केलेलं आहे. आणि जर यावेळेस आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या आणि आमच्या जीविताला काही जर या ठिकाणी धोका निर्माण झाला तर त्या ठिकाणी सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, हे या ठिकाणावरून आम्ही ठामपणे सांगतो. जय जवान,
जय किसान.